जेव्हा तुम्हाला ना जेवण जेवायची इच्छा नसेल किंवा भूकच नसेल ना, त्यावेळी ह्या अशा मिरच्या एकदा करून नक्की खाऊन बघा. तुम्ही एक घासाच्या ऐवजी चार घास नक्कीच जेवाल. झटपट होणाऱ्या या मिरच्या फक्त अर्ध्या चमचा तेलामध्ये तयार होतात. नक्की एकदा करून बघा, दोन घास नक्कीच जास्त जेवाल, एवढ्या चवीला भारी होतात ह्या मिरच्या. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी छान अशा हिरव्यागार मिरच्या घेतल्या आहेत. या अजिबात तिखट नसतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची साल जाड असते, त्यामुळे खायला जरी गेलात तरी अजिबात तिखट लागत नाही. आतमध्ये बिया पण खूप कमी प्रमाणात असतात, त्यामुळे मी ह्या मिरच्या घेतल्या आहेत. स्वच्छ मिरच्या आधी धुवून घेतल्या आहेत. मिरची घेतल्यानंतर थोडासा देठ कापून टाकायचा, जास्त देठ नाही कापायचा. आता देठ कापून झाल्यानंतर कोरड्या कपड्याने हे चांगले पुसून घ्यायचे, म्हणजे ज्यावेळी आपण भाजू त्यावेळी ते उडणार नाहीत किंवा डोळ्यावर शिंतोडे उडणार नाहीत. यासाठी सगळ्या आधी मी मिरच्या चांगल्या कोरड्या पुसून घेते. आता मिरच्या कोरड्या पुसून घेतल्यानंतर ह्या मी उभ्या चीर मारून घेणार आहे आणि चीर मारून घेतल्यानंतर यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून टाकायच्या, म्हणजे थोडे पण तिखट लागणार नाही. अशा प्रकारे पूर्ण असं कापून घ्यायचं. फक्त एवढीच काळजी घ्यायची की देठाकडून कापताना ती पूर्ण कापली नाही जाणार आणि आपण चमच्याच्या साहाय्याने ह्या बिया आधी काढून टाकायच्या, कारण मिरची जरी तिखट कमी असली तरी ह्या बिया ज्या असतात त्याने आग होते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्यासाठी ह्या खूप खराब असतात. त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने ह्या मिरच्याच्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे हाताची जळजळ किंवा आग होणार नाही. अशा प्रकारे ह्या मी आधी बिया सगळ्या काढून घेते आहे. फक्त एवढीच काळजी घ्यायची ती म्हणजे मिरची कापताना देठाकडे थोडंसं गॅप ठेवायची, म्हणजे मिरची पूर्ण कापली जाणार नाही. आपण जे आतमध्ये सामान भरू किंवा मसाला भरू तो चांगला आतमध्ये भरला जाईल. आता अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून टाकल्या आहेत आणि मिरच्या एकदम साफ करून घेतल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे बिया फेकून द्यायच्या. आता ही जी मिरची आहे ती थोडी जाडसर आहे, त्यामुळे चवीला छान लागते. आता इथे मी मसाला बनवते, त्यासाठी पॅन घेतला आहे आणि त्या फ्राय पॅनमध्ये मी अर्धी वाटी बेसन टाकून घेते आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल वापरायचं नाही, कोरडंच हे बेसन टाकून भाजून घ्यायचं. असं कोरडं भाजल्यामुळे मिरची आपण ज्यावेळी खाऊ त्यावेळी ती कच्ची लागणार नाही आणि आतपर्यंत चांगली शिजली जाईल. बेसन चांगलं भाजत आल्यानंतर पाव चमचा इथे हळद घालून घ्यायची, त्यामध्येच एक चमचा धने जिरे पूड घालायची आणि हे सगळं चांगलं कोरडं भाजून घ्यायचं. रंग बघाल तर बदलत आला आहे. त्यामध्येच एक चमचा मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मीठ बेसनला चांगल्या प्रकारे लागलं जाईल. पाव चमचा हिंग पण टाकून घ्यायचा आणि शे सगळ्यात शेवटी इथे आमचूर पावडर एक चमचा टाकून घ्यायची. इथे जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर इथे तुम्ही चाट मसाला वापरलात तरी चालेल किंवा लिंबाचा रस जरी वापरलात तरी चालेल, पण लिंबूचा रस टाकला तर बेसनच्या गुठळ्या होतात, त्यामुळे मी इथे आमचूर पावडर टाकली आहे. आमचूर पावडर टाकल्यामुळे तिखटपणा पण कमी होतो आणि मिरच्या पण चटपटीत अशा आंबट तिखट तयार होतात. आता हे सगळं मी एकदम मंद गॅसवर भाजून घेत आहे. अजिबात गॅस फुल नाही आहे. थोडा जरी गॅस फुल झाला तरी बेसन जळलं जातं आणि मिरचीची चव इथे बिघडून जाईल. बेसनाचा पूर्णपणे रंग बदलला आहे. आता हे बेसन पूर्णपणे थंड करून घ्यायचं. हा जर मसाला जास्त झाला तर तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवू शकता. ज्यावेळी मिरच्या भाजायच्या असतील त्यावेळी पुन्हा तो वापरात आणू शकता. आता ह्या ज्या मिरच्या आपण चिरून ठेवल्या आहेत ना, त्यामध्ये हे बेसन पण मी चमच्याच्याच साहाय्याने भरते आहे, म्हणजे आपल्याला हाताला जी जळजळ होते ती अजिबात होणार नाही. ह्या मिरच्यांमध्ये हे कोरडंच पीठ भरायचं. असं भरल्यामुळे आतमध्ये जे मिरचीचं मॉइश्चर असतं किंवा पाणी असतं त्यामुळे हा मसाला आतपर्यंत चिकटला जातो. इथे कुठलंही तेल किंवा पाणी वापरू नका. अशा प्रकारे दाबून एकदम ह्या मिरच्यांमध्ये हे बेसन भरून घ्यायचं. चवीला खूप छान होतात. जेव्हा काहीच खायची इच्छा नसते ना त्यावेळी अशा मिरच्या भाजलेल्या खाऊन बघा, खरोखरच भूक छान लागते आणि दोन घास नक्कीच तुमचे जास्त जातील. अशा प्रकारे सगळ्या ह्या मी मिरच्या भरून घेतल्या आहेत. आता हे जे बेसन राहिले आहे ते आपण नंतर हवं तेव्हा वापरू शकतो. एक महिना चांगलं राहतं कोरडं भाजलेलं असल्यामुळे. आता इथे मी पुन्हा त्याच पॅन घासून एकच चमचा अगदी तेल टाकून घेतलं आहे. बघू शकता छोटा एक चमचा तेल टाकला आहे, ज्यामुळे मिरची जळणार नाही म्हणून. आणि आता तेल सगळीकडनं फिरवून पॅनमध्ये घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूला लागलं जाईल हे तेल. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या अशा एक एक ठेवून घ्यायच्या. ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचं झाकण ठेवू नका. झाकण ठेवला तर त्या मिरच्या शिजल्या जाणार वाफेच्या पाण्याने आणि चव ह्या मिरच्यांची बदलून जाणार. अशा प्रकारे मी स्लो गॅसवर ह्या मिरच्या आधी भाजून घेते. इथे पण गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि मिरच्या हळूहळू परतून घ्यायच्या. देठाकडे पकडून जर परतला तर आतलं जे सारण आहे किंवा बेसन आपण जे भरलंय ते खाली सांडणार नाही. अशा प्रकारे मी अलगद हे आधी परतून घेते. मिरच्या जाड सालीच्या असल्यामुळे पटकन हे जळत नाही आणि चांगल्या आतपर्यंत शेकले जातात. अलगद हे दोन ते तीन वेळा असे मी परतून परतून भाजून घेते. भाजताना थोडी एवढीच काळजी घ्यायची की गॅस एकदम मंद ठेवायचा, म्हणजे याचा धूर होणार नाही किंवा जळणार नाही, आपल्याला ठसका पण लागणार नाही. अशा प्रकारे मी अगदी हळूहळू परतून घेते, म्हणजे आपलं जे सारण आहे ते मिरच्यांमध्ये छान राहील आणि मिरच्या पण चांगल्या शेकल्या जातील. अशा प्रकारे मी तीन ते चार वेळा हे परतून परतून भाजून घेते आहे. दोन्ही बाजूने असे दाबून दाबून भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याच्या ज्या टेट आहे आणि बा खालचं जे टोक आहे त्याचं ते चांगल्या प्रकारे भाजलं जातं, कच्चं राहत नाही. बघू शकता मिरच्यांचा रंग पूर्णपणे बदलला आहे आणि सारण जे आहे ते पूर्णपणे भाजलं गेलं आहे, अजिबात कच्चं राहत नाही. अशा प्रकारे ह्या मिरच्या आपल्या छान भाजून होतात. ह्या मिरच्या जर फ्रीजमध्ये ठेवला तर आठ ते दहा दिवस खराब होत नाही, कारण ह्यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नाही आहे किंवा लिंबाचा पण वापर केला नाही आहे. त्यामुळे फ्रीजमध्ये जर डब्यात भरून ठेवला तर आठ ते दहा दिवस अजिबात खराब होत नाही. प्रवासाला जर घेऊन जायचं असेल तर प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता.
अशा प्रकारे माझ्या मिरच्या या सगळ्या भाजून झाल्या आहेत, छान अशा भाजल्या गेल्या आहेत. नुसत्या जरी वरण भाताबरोबर जरी ह्या मिरच्या खाल्लात ना तरी दोन घास तुमचे नक्कीच जास्त जातील. चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, अजिबात तिखट नाही आहे आणि आतलं जे सारण आहे ते छानपैकी भाजल्या गेल्यामुळे चव पण याला खूपच छान भन्नाट लागते. एकदा नक्की करून बघा. कुठे प्रवासाला जात असाल तर अशा मिरच्या घेऊन जायला काहीच हरकत नाही. तिखट नसल्यामुळे लहान मुलं पण ह्या मिरच्या खाऊ शकतात. एक तुम्हाला मी मिरची दाखवते, त्यामधलं सारण भरलं की नाही ते बघा. इथे बघाल तर सगळ्या मिरच्या छान अशा भाजल्या गेल्या आहेत. आतमध्ये सारण अजिबात कच्चं नाही आहे, बघू शकता. आतमधलं जे सारण आहे ते छान असं भाजलं गेलं आहे. अशा प्रकारे एकदा मिरच्या करून बघा. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.